दहावी आणि 12वी उत्तीर्ण केलेले जे विद्यार्थी आहेत, आपल्यासाठी मैदानाच्या समोर, व्यासपीठासमोर सफेद रंगाच्या खुर्च्या आहेत. विद्यार्थ्यांचे पालक, आपल्याला विनंती आहे की आपण कृपया करून खुर्च्यांमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचे. जे गॅलरीमध्ये बसले 10वी आणि 12वीचे विद्यार्थी, जर माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत आहे, आपल्याला विनंती आहे की आपण कृपया करून खाली मैदानात जी खुर्च्या आहेत, सफेद खुर्ची, त्या ठिकाणी येऊन बसायचे. विद्यार्थी आणि त्यांचे पालक, आपल्याला विनंती आहे, आपण सफेद खुर्च्यांवरती येऊन स्थानापन्न व्हायचे प्लीज.
VIP रूटवरती 4 गाड्या आहेत. MH 10 DV 6389.
आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले पॅरेंट्स या सर्वांना भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि माझ्या उजवीकडे जे पॅरेंट्स आणि विद्यार्थी बसलेले आहेत त्यांना भोजनाची व्यवस्था एक्झॅक्टली त्याच्या खाली एक डायनिंग हॉल आहे तिथे आहे. आणि समोर जे डावीकडे जे पालक आणि विद्यार्थी आहेत त्यांच्या भोजनाची व्यवस्था तुमच्या गॅलरीच्या अगदी खाली एक डायनिंग हॉल आहे तिथे करण्यात आलेली आहे. आपण सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. आणि जे समोर जे व्हाईट चेअर्सवरती बसलेले आहेत त्यांच्या भोजनाची व्यवस्था या बॅक स्टेजला अगदी या स्टेजच्या मागे एक डायनिंग हॉल बनवण्यात आलेला आहे तिथे आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मी सर्व पॅरेंट्स तुमचं अभिनंदन करतो. सर्व यशस्वी विद्यार्थी 10वी आणि 12वी तुमचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा मी श्री बाबूरावजी चांदेरे साहेब, बाबूरावजी चांदेरे सोशल फाउंडेशन यांच्या वतीने एक सूचना देतो की समोर जे आमचे पॅरेंट्स आणि त्यांचे विद्यार्थी मुलं बसलेले जे यशस्वी विद्यार्थी आहेत 10वी आणि 12वीचे, तुमच्या भोजनाची व्यवस्था तुमच्या गॅलरीच्या अगदी खाली एक डायनिंग हॉल आहे तिथे करण्यात आलेली आहे. इथे डावीकडे जे पॅरेंट्स आणि विद्यार्थी बसलेले आहेत त्यांच्या भोजनाची व्यवस्था तुमच्या गॅलरीच्या अगदी खाली डायनिंग हॉलमध्ये करण्यात आलेली आहे. आणि समोर जे पॅरेंट्स आणि विद्यार्थी बसतील व्हाईट चेअर्सवरती त्यांच्या भोजनाची व्यवस्था माझ्या मागे म्हणजे या स्टेजच्या मागे एक मस्तपैकी डायनिंग हॉल बनवण्यात आलेला आहे त्या ठिकाणी केलेली आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. समोर चेअर्स आहेत पॅरेंट्स आणि विद्यार्थ्यांसाठी आहेत व्हाईट चेअर्स, आपण बसू शकता. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या मुलांनी एज्युकेशन फील्डमध्ये जी कामगिरी केलेली आहे अतिशय स्तुत्य आहे आणि त्याला तुम्ही सुद्धा तेवढेच रिस्पॉन्सिबल आहात. पॅरेंट्स आपण इथे खाली बसून घ्यायचं आपल्या मुलांबरोबर. विधानसभेचे आदरणीय उपाध्यक्ष श्री अण्णाजी बनसोडे साहेब, आदरणीय आमदार हे व्यासपीठावरती उपस्थित झालेले आहेत. आपणा सर्वांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी अण्णा आपलं सुद्धा हार्दिक स्वागत आहे. विधानसभा उपाध्यक्ष माननीय आमदार श्री अण्णा बनसोडेजी. गुड, व्हेरी नाईस, बहुत बढिया, बहुत बढिया. कबड्डीचा दम 30 सेकंड चालतो म्हणून ही स्ट्रगल चालू आहे. चला जोरदार टाळ्या वाजूया या स्ट्रगलसाठी. मजेदार स्ट्रगल, बहुत बढिया स्ट्रगल.
विद्यार्थ्यांचे जेवढे पर्सेंटेज आहेत तेवढे त्यांनी हात सुटे करून टाळ्या सुद्धा वाजवलेल्या. Thank you, thank you, thank you. आणि हो, तुम्हाला भोजनाची व्यवस्था आहे. तुम्हाला भोजन देणे म्हणजे आम्ही आमचा सन्मान वाढवून घेणार आहोत. तुमच्या भोजनाची व्यवस्था खाली, तुमच्या अगदी जी गॅलरी आहे त्याच्या खाली डायनिंग हॉल आहे, तिथे भोजनाची व्यवस्था आहे. आणि या ठिकाणी जे पॅरेंट्स बसलेले, प्राऊड पॅरेंट्स बसलेले आहेत, त्यांच्या पाल्यांबरोबर समोर बसून घ्यायचं, सर्वांनी समोर बसून घ्यायचंय. जे पॅरेंट्स आहेत, आपण आपल्या विद्यार्थ्यांबरोबर आपण सफेद चेअर्स बनवले, अंथरलेले, तिथे आपण बसून घ्या. संपूर्ण कार्यक्रम समाप्त झाल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते कबड्डी स्पर्धेचं पारितोषिक वितरण केले जाईल आणि उत्तीर्ण विद्यार्थी जे 10वी आणि 12वीचे त्यांना सुद्धा पुरस्कृत केले जाईल. आणि सर्व कार्यक्रम समाप्त झाल्यानंतर भोजनाची व्यवस्था आहे. सर्व पॅरेंट्स, त्यांचे विद्यार्थी जे त्यांच्याबरोबर आलेले आहेत, त्यांची मुलं, राईट साईडला जी गॅलरी आहे त्याच्या खाली एक डायनिंग हॉल आहे, आपण तिथे जायचं आहे. आणि डावी साईडला जी गॅलरी आहे त्याच्या खाली एक डायनिंग हॉल आहे, तिथे आपण जायचं आहे. अनिल यादव, आपण कृपया, अनिल यादव, आपण कृपया फोन घ्या.
जे 10वी आणि 12वीचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, आपला मी सत्कार करणार आहोत. आपल्याला बसण्याची व्यवस्था.
माजी मंत्री श्री विजय नवल पाटील साहेब यांची उपस्थिती या स्पर्धेला प्राप्त झालेली आहे. या स्पर्धेचे मुख्य आयोजक आदरणीय बाबूरावजी चांदेरे साहेब यांच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. माजी मंत्री आदरणीय श्री विजय नवल पाटील साहेब, आपलं स्वागत आहे साहेब. कबड्डी स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी आपण आलेला आहात. कबड्डी खेळाडूंना आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. 10वी आणि 12वीतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभासाठी आपण आलेला आहात. आपलं हार्दिक स्वागत आहे श्री बाबूरावजी चांदेरे यांच्या वतीने.
दहावी आणि बारावीतील उत्तीर्ण जे विद्यार्थी आहेत आणि त्यांचे पॅरेंट्स, आपण व्यासपीठाच्या समोर जे चेअर्स बनवले अंथरलेले आहेत तिथे आपण बसायचं आहे. आणि या गॅलरीमध्ये जे बसलेले आहेत, माझ्या उजवीकडे जे गॅलरीमध्ये पॅरेंट्स आणि विद्यार्थी बसलेले आहेत त्यांच्या माहितीसाठी, आणि डावीकडे जे गॅलरीमध्ये बसलेले आहेत पॅरेंट्स आणि विद्यार्थी त्यांच्या माहितीसाठी, आणि व्हाईट चेअर्सवरती जे पॅरेंट्स आणि विद्यार्थी बसलेले आहेत त्यांच्या माहितीसाठी, संपूर्ण पारितोषिक वितरण समारंभ समाप्त झाल्यानंतर आपल्या स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि उजवीकडे जे गॅलरीमध्ये पॅरेंट्स आणि विद्यार्थी बसलेले आहेत त्यांच्या एक्झॅक्टली खाली एक डायनिंग हॉल आहे, तिथे प्रशस्त व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण स्नेहभोजनाचा आनंद घ्यायचा आहे. आणि त्यावर डावीकडे जे आमचे पॅरेंट्स आणि विद्यार्थी बसलेले आहेत त्यांच्या भोजनाची व्यवस्था त्यांच्या स्टेडियम गॅलरीच्या खाली एक डायनिंग हॉल बनवण्यात आलेला आहे, तिथे आपण स्नेहभोजनाचा आनंद घ्यायचा आहे. आणि माझ्या समोर जे व्हाईट चेअर्स आहेत त्याच्यावरती जे पॅरेंट्स आणि विद्यार्थी बसतील त्यांच्या स्नेहभोजनाची व्यवस्था माझ्या मागे जो बॅक स्टेज आहे त्याच्या मागे बॅक स्टेज एक डायनिंग हॉल बनवण्यात आलेला आहे. बॅक स्टेज एक डायनिंग हॉल बनवण्यात आलेला आहे. सर्व कार्यक्रम समाप्त झाल्यानंतर, पारितोषिक वितरण झाल्यानंतर आपण स्नेहभोजनाचा आनंद घ्यायचा आहे. श्री बाबूरावजी चांदेरे साहेबांच्या वतीने हे स्नेहभोजनाचा निमंत्रण आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन, त्याचबरोबर सर्व पॅरेंट्स, प्राऊड पॅरेंट्स, तुमचं सुद्धा अभिनंदन.
जे उत्तीर्ण झालेले त्या विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे. त्यांना बसण्याची व्यवस्था समोर व्हाईट चेअर्सवरती करण्यात आलेली आहे. शालेय विद्यार्थ्यांनी मागे जाऊन बसायचं आहे, मागे जाऊन बसायचं आहे. या कबड्डी स्पर्धेचं खास आकर्षण ठरणार आहे तो म्हणजे राज्यस्तरीय गटाचा अंतिम फेरीचा सामना. अंतिम फेरीचा सामना SM Patel sports foundation Nanded विरुद्ध पुण्याचा सतेज संघ या संघाबरोबर होणार आहे. अगदी म्हणजे खेळाडूंना आणि क्रीडा रसिकांना एक मेजवानी आहे. SM Patel sports foundation Nanded विरुद्ध सतेज संघ बाणेर पुणे या दोन संघाबरोबर अंतिम लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि क्रीडा रसिको, पॅरेंट्स आणि विद्यार्थी, ज्या खेळाडूंना आपण प्रो कबड्डी लीगमध्ये स्टार स्पोर्ट्सच्या माध्यमाने आपण बघतो तेच खेळाडू इथे SM Patel sports foundation Nanded आणि सतेज संघ बाणेर पुणे या संघातून आपल्याला खेळताना दिसतील. अंतिम लढतीचा सामना थोड्या वेळात आम्ही सुरू करणार. सर्वांचं स्वागत. 16-18 राहिलेलं.
दिलं जाईल.
जल्लोष करताना पण व्हिडिओ करू सर.
फक्त एक गुणाची आघाडी आहे, 20-19.
बसतोय कोण पलीकडं आहे ना?
सामना संपायला काहीच मिनिटे शिल्लक आहे. 20-19 in favour of MD Sports. शेवटची 2 मिनिटे.
आत घ्या, आत घ्या, बाहेर.
प्रत्येक सामना, अंतिम फेरीचा सामना, तो लीगचा असो, पुरुषांचा असो, महिलांचा असो, राज्यस्तरीय निमंत्रितांचा असो, अगदी चुरशीचा झालेला आहे. MD sports foundation blue जर्सीमध्ये 20, येलो जर्सीमध्ये राजमाता जिजाऊ 19, फक्त एक गुणाची आघाडी. यार.
त्यांचा थर्ड रेड आहे, त्यांचा थर्ड रेड.
शेवटचा 1 मिनिट 19 21.
श्री हनुमान विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी सूस म्हाळुंगे बावधन या सोसायटीच्या चेअरमॅनपदी श्री गणपत तात्या चांदेरे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल श्री अण्णासाहेब बनसोडेजी यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार होतोय. अभिनंदन श्री गणपत तात्या चांदेरेजी, आपली बिनविरोध निवड श्री हनुमान विविध कार्यकारी सोसायटीवर.
डोळ्याचे पारणे फिरतील असा सामना, जबरदस्त टक्कर. 21-20.
Do or die raid मध्ये टॅकल. 21-21, कोण जिंकणार?
एक पैसा वसूल सामना, पैसा वसूल सामना. राजमाता जिजाऊ 21, MD sport foundation 21. बघूया हा सामन्याचा रिझल्ट काय लागतो. सामना समान गुणावरती थांबलेला आहे. सामना सुरू होतोय. आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवू आणि दोन्ही संघांना मस्तपैकी शुभेच्छा देऊया. Raid number 1 Rajmata Jijau. क्या बात है, क्लास क्लास. स्कोर बोर्ड कडे पण आपण लक्ष द्यायचं, स्कोर बोर्ड कडे पण लक्ष द्यायचं. Match official take your own time, आपला टाइम घ्यायचा, टाइम घ्यायचा.
सर, हो sir.
Raid number 1 MD foundation. गुणसंख्या 1-1. Raid number 2 Rajmata. Raid number 2 MD sport foundation. Score board कडे पण आपण लक्ष ठेवायचं आहे. दोन्हीकडे स्कोर बोर्ड आहे, दोन्ही ठिकाणी स्कोर बोर्ड दिसते कोणाला? Raid number 3 Rajmata. Raid number 3.
Raid number 4. Please, please, players. Match officials कडे लक्ष द्या. Raid number 4, MD Foundation.
कबड्डीच्या नियम आता बदलले. कबड्डीचे नियम बदल पूर्वी आउट झाल्यानंतर त्याला बाहेर
Raid number 5, Rajmata.
असं आहे का?
Raid number 5, MD Foundation. क्रीडा रसिको, हा सामना गोल्डन रेड. क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.